पंच्यात्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांनी पुन्हा रमल्या बालपणाच्या दुनियामध्ये पद्मकमळ प्रतिष्ठान व पद्मशाली सखी संगम आगळा वेगळा उपक्रमाचे आयोजन सोलापूर आमच्यासाठी जुन्या आठवणींचा भेटच उपहार प्राप्त करून दिले आहे मेरा नाम जोकर या हिंदी चित्रपटातील जाने कहा गये वो दिन या गाण्याचीच आठवण येत असून पद्मकमळ प्रतिष्ठान व पद्मशाली सखी संगमने वेगळा उपक्रम राबवून आमच्यासारख्या ज्येष्ठांना पुन्हा एकदा लहानपणाच्या जमान्यात घेऊन गेल्याने आयुष्यातील खरा आनंद काय असतो हे शब्दात मांडणे शक्यच नाही आजच्या घडीला आमच्या लग्नाला पस्तीस ते चाळीस वर्षे झाले असतील मुले सुना जावई व नातू आहेत हे सर्वच विसरून आज या वयात पुन्हा मज्जा व दुमाखोळ घालण्याची संधी मिळाली आहे अशी भावना आने कानी पद्मशाली सखी संगमकडे व्यक्त करत होते बालदिनाचे औचित्य साधून सोलापुरातील पद्मकमळ प्रतिष्ठान व श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने ज्येष्ठ महिला आणि नागरिकांसाठी जाऊयात बालपणाच्या जगात अशी अनोखा व आगळावेगळा उपक्रम राबवल्याने ज्येष्ठांमध्ये नवचैतन्य व ऊर्जा प्राप्त झाल्याने लहान मुलांसारखे आनंदात बुडाले होते पूर्वी लहान मुले खेळताना आम्ही मोठी माणसे कौतुक करायचो पण आज आम्ही खेळताना लहान मुले आमचे कौतुक करून टाळ्या वाजवत होते तेव्हाच भानावर आलो होतो त्याप्रसंगी आमचा आनंद गगनात मावेन असा झाला होता फाउंडेशन व सखी संगमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेण्यात आले पद्मकमलचे गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी बालवयात खेळलेल्या गमती जमती सांगून जुन्या आठवणींना उजाळा दिल्या सखी संगमच्या अध्यक्षा मेगा इट्टम यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचे उद्देश केले दयानंद कोंडाबत्तीन प्राध्यापक कृष्णा देवकर छत्रपती केने स्नेहल शिंदे यांच्यासह आदींनी लहानपणाचे किस्से सांगितले यावेळी क्रिकेट विटीदांडू गोट्या पतंग गष्टापाणी गजगे दोरी फुगडी फुगे लिंबू चमचा बुद्धिबळ संगीत खुर्ची अशा प्रकारे निवडक खेळांचे साहित्य पद्मकमळ प्रतिष्ठानच्या वतीने सोय करून देण्यात आले उत्कृष्टरित्या खेळलेल्या पुरुष व महिलां गटांसाठी स्वतंत्रपणे आकर्षक बक्षिसे देण्यात आली लहान मुलेही सहभाग घेतला श्रीनिवास रत्चा किशोर व्यंकटगिरी कविता मंगलपल्ली वैशाली व्यंकटगिरी पद्मावती संघा रेणुका चिंता यांच्यासह सखी संगमच्या उपाध्यक्षा मंजुळा आडम समन्वयिका कला चन्नापट्टन वनिता सुरम पद्मा मेडपल्ली पल्लवी संघा पल्लवी संघा हेमा मैलारी विद्या श्रीगारी आदींची उपस्थिती लक्षणीय होती खेळात सहभाग घेतलेल्या लहान मुलांनाही पारितोषिके देण्यात आली आहे रमेश गटला यांनी आभार मानले